नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये साती आसरांबद्दल जाणून घेणार आहोत. सात आसरा म्हणजे काय? सात आसरा ह्या पिशाच योनीमध्ये का आहेत? सात आसरा ह्या पाण्याच्या ठिकाणीच का राहतात? पाण्याच्या ठिकाणी म्हणजे तळे, विहीर अशा ठिकाणी का वास करतात? याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. सृजनांची अधिष्ठात्री देवता म्हणून यांना लोकसाहित्यात ओळखले जाते. स्त्रीच्या सर्जनशक्तीचे प्रतीक असलेल्या योनीची पूजा पावित्र्याने केली जाते. या संकल्पनेचा संबंध सात आसरा किंवा सप्तमातृका यांच्याशी जोडलेला दिसून येतो. तरुण मुली अथवा एक दोन मुले झालेल्या स्त्रिया यांनी काही कारणाने जर पाण्यात आत्महत्या केली तर त्यांचे आत्मे या स्वरूपात भूतलावर पुन्हा वावरतात असा समज आहे. तसेच एखादी स्त्री बाळंतपणाच्या काळामध्ये मृत्यू पावली तर ती पुन्हा या पिशाच्च योनीमध्ये वावरते. याचाच अर्थ असा की ही योनी पिशाच्च स्वरूपाची आहे असा समज प्रचलित आहे. याचे वास्तव्य विहीर, तळी, जलाशये इत्यादी ठिकाणी असल्याने त्यांना काही ठिकाणी जलदेवताही मानलेले आहे. अमावस्या पौर्णिमेला एखादा मनुष्य पाण्यात बुडाला तर त्याला आसरांनी ओढून नेले अशी अंधश्रद्धा आहे. या अप्सरा नेहमी सातच्या संख्येने वावरतात म्हणून त्यांना सात आसरा म्हणतात. यांची वस्ती जलाशयाच्या ठिकाणी असते. तशीच ती तीन रस्ते अथवा तीन पायवाटा जेथे एकत्र मिळतात तिथेही असते असे मानले जाते. लढाईतील वीरांना जे मरण प्राप्त होते त्याप्रमाणे या आसरांचे स्वरूप आहे. ही पिशाच्चे परद्वेष्टी असून त्यांना चंद्रदेवतेप्रमाणे वागवायचे असते. त्यामुळे त्यांना देवतेच्या मैत्रिणी संबोधले जाते असा समज आहे. दक्षिण भारतात यांना काही ठिकाणी ग्रामदेवता मानतात. या कुमारिका असून तळ्याचे रक्षण करतात. तळी किंवा जलाशय यांना जेथे भेगा पडण्याचा संभव असतो तेथे त्यांच्या मूर्ती बसवितात. दक्षिण भारतात सात आसरांना एक भाऊही असतो. स्वर्गामध्ये निवास करणाऱ्या स्त्रिया या अप्सरा होत. अथर्ववेदामध्ये याविषयी अधिक माहिती आढळते. विश्वावसू गंधर्व यांच्यासह उर्वशी या अप्स अप्सरेचा संबंध दाखवलेला आहे. ऋग्वेदाच्या उत्तर काळात भूलोक व विशेषतः त्यावरील वृक्ष हे देखील यांच्या संचार क्षेत्रामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. औदुंबर व पळस वृक्षावर यांचा निवास असतो असे मानले जाते.
या अप्सरा एकदम एखाद्या सावजावर झडप घालतात. यांचे सावज म्हणजे कमकुवत अथवा मृदू मनाची माणसे. त्या लहान मुलांनाही पछाडतात. त्यामुळे अवसे पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या त्यांच्या फिरण्याच्या दिवशी लहान मुलांना तिन्ही सांजेच्या वेळी अथवा रात्री बाहेर पडून देत नाही. यांचे स्वरूप विचित्र असते. या कधी कुत्री, मांजर यांच्या स्वरूपातही असतात. काही ठिकाणी गाय अथवा म्हैस व्याली व्याली म्हणजे पहिल्या तीन दिवसाचे दूध या देवतांना अर्पण करण्यात येते, नाहीतर दुभते जनावर आटून जाईल असा समज आहे. या आसरांनी कोणाला त्रास देऊ नये म्हणून त्यांचे वार्षिक देणे ठराविक दिवशी त्या जागी ठेवले जाते. ग्रामीण भागात भरघोस पीक यावे, विहिरीचे पाणी आटू नये, पिकावर रोग पडू नये म्हणून आसरांची पूजा करतात. अमावस्येला नारळ फोडतात. भारताच्या विविध भागात सात आसरांना वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. गुजरातमध्ये त्यांना शंखिनी नावाने ओळखले जाते, तर म्हैसूरमध्ये अक्कागारू आणि मद्रासमध्ये आसकनिकल, तर पंजाबमध्ये जलपरी किंवा जोगिनी म्हणून त्यांना ओळखले जाते. विहीर, तळी, पानवटे या ठिकाणी त्यांची वस्ती असल्याने त्यांना जलयोगिनीही म्हणतात. अप्सरा या शब्दाचा अपभ्रम आहे. या देवता जलामध्ये राहतात म्हणून त्यांना जलदेवताही म्हटले जाते. सात आसरांची जी नावे प्रचलित आहे ती जलचराच्या नावावरून आलेली दिसतात. त्यांची नावे म्हणजे मत्सी म्हणजे माश्याचे रूप असलेली, कुर्मी कासवाचे रूप असलेली, कर्कटी खेकड्याचे रूप असलेली, दुर्दरी बेडकाचे रूप असलेली, जतुपी, सोमपा आणि मकरी म्हणजे मगरीचे रूप असलेले. महाराष्ट्रातल्या काही भागात त्यांना माऊल्याही म्हणतात. भारतातील प्राचीन मंदिरांमध्ये साती आसरा किंवा सप्तमातृका यांची मंदिरे दिसतात. यांच्यात नारसिंही हे रूप दाखवलेले असले तेव्हा त्यांना अष्टमातृकाही म्हटले जाते. कोल्हापूरजवळील खिद्रापूर तसेच प्रसिद्ध वेरूळ लेणी येथे यांची शिल्पे दगडामध्ये अंकित केलेली दिसतात. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील नेरखेड जवळच्या शिवरेखा नदीत तसेच औरंगाबाद जवळील कसनेर विहिरीत आसराची यात्रा भरते. तर मित्रांनो, तुम्हाला सात आसरांची माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.